तुम्हाला फक्त ब्रेकफास्टमध्ये हे प्यायचं आहे. यामुळे तुमचं हिमोग्लोबिन वाढणार आहे, वेट लॉस होणार आहे, इम्युनिटी बूस्ट होणार आहे, स्किन ग्लो करणार आहे, डायजेशन इम्प्रूव्ह होणार आहे, एनर्जी बूस्ट होणार आहे, स्टॅमिना वाढणार आहे, आपलं हार्टचं हेल्थ छान होणार आहे आणि कॅलरीज पटापट बर्नआउट होऊन एवढ्या कमी कॅलरीवालं जर तुम्ही ज्यूस पिला ब्रेकफास्टला तर वजन काटासुद्धा झटपट पटापट हलणार आहे. रोज तुम्हाला तुमचा वजन काटा हललेला दिसणार आहे. आपलं फेज थ्री सुरू झालेला आहे. आपण आपल्या ब्रेकफास्टमध्ये ज्युसेस आणि त्यासोबतच फ्रूट्स सगळ्यात महत्त्वाचं, आणि ज्या दिवशी आपल्याला फ्रूट ज्युसेस नाही घ्यायचे त्या दिवशी आपण कडधान्यच खाणार आहोत. फेज थ्री सुरू झाली आहे. डिनर आपला लिक्विड असणार आहे आणि हप्त्यातून ॲटलिस्ट पाच दिवस तरी आपण लिक्विडच पिणार आहोत. दोन दिवस तुम्ही सॉलिड खाऊ शकताय. आणि ब्रेकफास्टला आता आपण जसं की उन्हाळा सुरू झालेला आहे त्यामुळे वॉटरमेलन भेटायला सुरुवात झाली, म्हणजेच कलिंगड भेटायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे फ्रूट ज्यामध्ये पाण्याची मात्रा खूप जास्त असेल किंवा ज्युसेसच घेणार आहोत. आणि ज्या दिवशी याला बोर झालो त्या दिवशी आपण मोड आलेले कडधान्य घेणार आहोत. मूठ भरून आपल्याला पालक घ्यायचे, स्वच्छ अशी धुवून घ्यायचे, त्याचे पानं चांगलं धुवून घ्यायचं आहे जेणेकरून त्यावरची जी माती वगैरे आहे ती पूर्ण निघाली पाहिजे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक संत्र. लक्षात घ्या, संत्र किंवा आंबट फळाचाच इकडे वापर करायचा आहे, कारण पालकमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्या शरीरामध्ये आयर्नचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होण्यासाठी त्याला आंबटसर म्हणजे व्हिटॅमिन सीची गरज असते आणि ते व्हिटॅमिन सी मोसंबीमध्ये, संत्रीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने असतं. त्यामुळे आपण इकडे संत्री घेतलेली आहे. संत्री आपल्याला आधी सोलून त्यामधले ज्या काही बिया आहेत त्या काढून घ्यायचे, जेणेकरून त्याचा जो काही बिया जर तशाच राहिल्या तर कडवटपणा जास्त उतरेल, तो नकोय म्हणून या बिया काढून आपल्याला पालकमध्ये टाकायचे आहेत. पालक, त्याचबरोबर संत्र्याचा रस आणि अजून आपण यामध्ये बीट टाकणार आहोत. हे आरोग्यासाठी एकदम अत्यंत पौष्टिक आणि डिटॉक्सिफाईंग पेय जे आहे यामुळे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदे मिळणार आहे. बीट आणि पालकमध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची पातळी वाढण्यास मदत होते. ज्यांचं कोणाचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी तर नक्कीच घ्यावं आणि प्रत्येक महिलांनी हे घ्यावं, कारण प्रेग्नेन्सी नंतर, डिलिव्हरी नंतर ह्या गोष्टी हिमोग्लोबिन कमी होणं आणि जसं जसं वय वाढतं त्यामुळे आपलं हार्मोन इम्बॅलन्स होणं हे कॉमनली बघितलं जातं आणि आपल्या महिलांमध्ये हिमोग्लोबिन कधीही कमी असतं, त्यामुळे हप्त्यातून तीनदा तरी हा ज्यूस ब्रेकफास्टमध्ये घ्यायचाच घ्यायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही याला जबरदस्त म्हटलं तरीही चालेल, कारण आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे आणि आपल्यालाच आपलं आरोग्य ठीक ठेवायचं आहे. तिशी ओलांडल्यानंतर आपल्या शरीराची काळजी आपल्याला घेणं खूप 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 गरजेची आहे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि बीटमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत करत असतं.
हा रस जो आहे या रसामुळे पोषण तत्व भरपूर असल्यामुळे त्वचेला आश-, आतून पोषण मिळतं आणि आपल्या चेहऱ्यावरील मुरुम म्हणजेच पिंपल्स कमी होतात आणि चेहऱ्यावर चमक सुद्धा येते. यामुळे आपल्या शरीरातील जे आतील घाण आहे ती बाहेर काढण्यास खूप मदत मिळते. यामुळे यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे कॉन्स्टिपेशन किंवा ज्यांना कोणाला पाईल्सचा त्रास होतो, ज्याचं मूळ कारण कॉन्स्टिपेशन आहे, तो त्रास दूर होऊन पचन रिलेटेड समस्या सुद्धा दूर होतात. हळदीचा ओली हळद होती माझ्याकडे त्यामुळे घेतली, तुम्ही स्किप करू शकता. ओले हळद घ्यायची, त्याचा एवढासा तुकडा तो बारीक करून टाकायचा आहे. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, शरीरातील सूज कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं शरीर डिटॉक्सिफाय होतं. बीट अगदी मी थोडं घेतलं कारण यावेळेस माझा जास्त फोकस होता पालकवरती, तर मी पालक घेतलेली आहे. आता जर तुम्हाला किडनी स्टोन वगैरे असेल तर पालक घेऊ नका, गॉल ब्लॅडरचा स्टोन असेल तर पालक घेऊ नका, त्याऐवजी बीट एक पूर्ण बीट तुम्हाला घ्यायचं आहे. या रसामध्ये नायट्रेट्स आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि त्यामुळे आपल्या स्नायूंना ऑक्सिजन मिळतो, थकवा दूर होतो आणि आपली एनर्जी दिवसभर टिकून राहते. या सर्व गोष्टी आता आपण कापून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरचं भांडं घेणार आहोत, ज्युसर चं भांडं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. बीट आणि संत्र्यामुळे आपलं रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते आणि यामुळे हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होतो. या ज्यूसमध्ये खूप कमी कॅलरीज आहेत आणि फायबर जास्त असल्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी एक उत्तम स्रोत हा ब्रेकफास्टला आहे. डिनरला शक्यतो फ्रुट्स घेत नसतात म्हणून ब्रेकफास्टला आपण घेतोय. डिनरला आपण सूपचे ऑप्शन दोन तुमच्यासोबत शेअर केले आणि अजून सुद्धा शेअर करणार आहे, जेणेकरून हप्ताभर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचा सूप एन्जॉय करू शकाल आणि तुमचं वजन झटापट आणि पटापट कमी होणार आहे. आता बघा यामध्ये टाकते मी काळं मीठ. काळं मीठ नसेल तर साधं मीठ टाकू शकता, पण काळं मिठाने याची चव खूप चांगली येते. ज्यांना कोणाला लो बीपीचा त्रास आहे त्यांनी नक्की मिठाचा वापर करायचा, ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी इकडे मीठ डायरेक्ट अवॉइड केलं तरीही चालणार आहे. डिलिव्हरी नंतरचं माझं जी बीपी आहे ती ऑलवेज लो राहते, त्यामुळे मी मीठ आवर्जून घेते. काळ्या मिठाचा वापर सुद्धा मी जास्त करत असते. त्यानंतर इकडे आपल्याला घ्यायचं आहे काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर नसेल तर एक ते दोन काळी मिरी टाकायची, पण आवर्जून टाकायची आहे. मेटाबॉलिझम डायजेशन एकदम प्रॉपर पद्धतीने होतं, त्यामुळे काळी मिरीचा वापर ॲटलिस्ट वेट लॉसवरती असाल तर करायचाच करायचा आहे. कॉन्स्टिपेशन किंवा गट तुमचं गट हेल्थ चांगली नसेल तरी सुद्धा काळी मिरी तुमच्या प्रत्येक जेवणामध्ये घ्या, खूप भारी आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे आहे थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही. जर तुम्ही दोन लोकांसाठी बनवत असाल एक ग्लास पाणी टाका, कारण ऑलरेडी आपण यामध्ये संत्रीचा वापर केला आहे, संत्र्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे मी पाणी जास्त टाकत नाही आहे आणि घट्टसर असाच मी ज्यूस पिणार आहे.
आता व्यवस्थितरित्या आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. यामध्ये पुदिना सुद्धा टाकू शकता, अद्रक सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे पुदिना नव्हता त्यामुळे मी घेतलाय. आणि हा ज्यूस हप्त्यातून दोन ते तीन वेळेस तुम्हाला घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. दोन ते तीन वेळेस सफिशियंट आहे. आज जो ज्यूस मी तुमच्यावर शेअर केला दोन ते तीन ऑप्शन, तो घेतला तर उद्या हा घ्यायचा आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळा ज्यूस घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये जे आहे बोर होणार नाही आणि प्रत्येक जो पदार्थ आहे किंवा प्रत्येक जो ज्यूस घेतला त्यामध्ये वेगवेगळे पोषण तत्व असतील, तुमच्या शरीराला ते वेगवेगळे पोषण तत्व रोज मिळणार आहे. गाळून घ्यायचा आहे आणि हा ज्यूस तुम्हाला प्यायचा आहे. यामध्ये डायल्यूट करू नका, कमी क्वांटिटी झाली तरीही चालेल, डायल्यूट करायची गरज नाही आहे. आणि हा ज्यूस तुम्हाला रोज प्यायचा आहे. महिलांनो, मी पुन्हा पुन्हा सांगते, तिशी नंतर आपल्याला आपली काळजी घेणं खूप गरजेची आहे, कारण आलो एकटं जायचं एकटं आहे, त्यामुळे एकट्याला एकट्याची स्वतःला स्वतःचीच काळजी घेणं गरजेचे आहे. ब्रेकफास्टला का म्हणते, कारण रात्रभर आपली फास्टिंग झालेली आहे, आपण रात्रीसुद्धा सूप पिलाय, त्यामुळे आपण ब्रेकफास्ट आपला असतो की जो आपण पहिला घेत असतो आणि तो जर हेल्दी असेल तर तुमच्या शरीराला खूप जास्त पद्धतीने आवश्यक पोषण तत्व सुद्धा मिळतात आणि तुमचं शरीर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वेट लॉस सुद्धा करून देतं. आणि जर तुम्ही लिक्विड घेत असाल तर तुमचं लिक्विड खूप प्रॉपर पद्धतीने डायजेस्ट होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि पटकन डायजेस्ट झाल्यामुळे तुम्हाला चांगला असा रिझल्ट सुद्धा मिळतो. आता हा ज्यूस तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये घ्यायचा आहे. यासोबत तुम्ही दोन उकडलेले अंडे विदाऊट त्यामधले जो येलो पार्ट असतो तो काढायचा आहे आणि फक्त व्हाईट आणि त्यावरती काळी मिरी टाकून घ्यायची आहे. हा तुमचा ब्रेकफास्ट असणार आहे. त्यानंतर काहीच घ्यायचं नाही. तीन ते चार लिटर वॉटर इंटेक तुम्हाला कंप्लीट करायचाच करायचा आहे. नाही वेट लॉस झालं तर काय करणार, तीन फेज थर्ड फेजला जबरदस्त पद्धतीने वेट लॉस होणार म्हणजे होणार, याची मी गॅरंटी देते. फक्त मी जे सांगते ते फॉलो करा. आणि हो, थ्री फेजमध्ये आता थर्ड फेजमध्ये दहा किलो वजन मला माझं कमी करायचं आहे. तुमचं किती किलो वजन तुम्हाला या थर्ड फेजमध्ये कमी करायचं आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चलो बाय.